मी आठवण करून देईन की गेल्या वेळी सुद्धा या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेबांनी उमेदवारी जाहीर करून अवघे 21 दिवसांमध्ये या ठिकाणी त्यांनी खासदार करून दाखवला होता आणि ते खासदार करण्यामध्ये स्वतः हा सत्यजित पाटील त्यामध्ये होता, आमचे सहकारी बाकीचे आमदार त्या ठिकाणी होते. त्यामुळं वेळेचं बंधन या ठिकाणी म्हणण्यापेक्षा आज नेटवर्क आमची या ठिकाणी जोरात आहे. प्रत्येक मतदारसंघात या ठिकाणी या तिन्ही पक्षांची या ठिकाणी कार्यकर्त्यांची एक मोठं जाळ आहे आणि त्या माध्यमातून इलेक्शन हा विषय हा मला काही नवीन नाही. माझ्या 4 विधानसभा झालेल्या आहेत, माझी सुरुवात या ठिकाणी झडपीतनं झालेली आहे. माझ्या घरात आमचे वडील आदरणीय बाबासाहेब पाटील दादा हे सुद्धा 10 वर्ष त्यांनी आमदार म्हणून काम केले. त्यामुळे मुळामध्ये या ठिकाणी हे सगळे 6 मतदारसंघ विधानसभेचे असतील, यामध्ये मित्र पक्षांच्या माध्यमातून आम्ही एक चांगले नेटवर्क तयार करून आम्ही लोकांच्या सामोरे जाऊ आणि त्या माध्यमातून मला कोणतीही अडचण वाटत नाही. आम्हाला वेळ कमी आहे, वेळ अपुरा आहे हे जरी असलं तरी प्रभावीपणे आमची प्रचार राबेल यामध्ये ते मात्र शंका नाही. तर लोकांचा उत्साह त्या ठिकाणी लोकांची आपल्याला मोठा पाठिंबा मिळणार आहे हे आम्हाला स्पष्टपणे दिसतं. त्यामुळं मला वाटतं या ठिकाणी येत्या काही दिवसांमध्येच आपल्याला दिसेल की आमची प्रचार यंत्रणा ही सगळ्यात प्रभावी ठरणार आहे.
याबद्दलची काय भावना आहे? मशाल चिन्हावर.
आजही सर्वसामान्य लोकांना, शिवसैनिकांना चिन्ह नव्हे, आजपर्यंत ही ठाकरेंना मतदान करता आली होती. तुम्हाला आठवत असेल या ठिकाणी सुरुवातीला शिवसेना पक्षाकडे कोणतंच चिन्ह होतं बाळासाहेबांच्या काळामध्ये, एक संघटना त्यांनी काढली होती. त्या संघटनेच्या माध्यमातून नंतर अनेक वर्षांनी त्यांना हे चिन्ह मिळालं होतं. पण या ठिकाणी एवढं सांगेन की चिन्ह ही काही ठाकरेंची ओळख नाही, ना ती बाळासाहेबांची ओळख होती ना उद्धव साहेबांची ओळख आहे. पक्ष, पक्षाची विचारसरणी आणि उद्धव ठाकरे हेच आमचं चिन्ह आहे. त्या माध्यमातून त्या ठिकाणी मला जरूर खात्री आहे की चिन्ह जरी नवीन असलं तर आज सुद्धा हे मशाल चिन्ह आज घराघरात पोहोचलेलं आहे. तर मला जरूर खात्री आहे की ह्या मशाल चिन्हाच्या माध्यमातून मशाल चिन्हवाले खरे शिवसैनिक, खरी शिवसेना ही जनता आजही मानते. मी ह्या माझी 100% खात्री आहे.
ओके.
ऑलरेडी चर्चेत होतं, मात्र आज आता जाहीर झालेला आहे.
आता इलेक्शन म्हटलं की महाआघाडी म्हटलं की आता हे सगळे 2-3 पक्ष असतात, ह्या चर्चा सुरू असतात. आणि मला वाटते आज सकाळपर्यंत अजून महाआघाडीचा आणि स्वाभिमानी पक्ष यांची चर्चा सुरू होती आणि त्यामध्ये काही त्यांच्या वाटाघाटी झाल्या असतील किंवा काही अटीशर्ती झाल्या असतील. दुर्दैवाने त्या गोष्टी या ठिकाणी पूर्ण होऊ शकल्या नाही. त्यामुळे ठिकाणी आमचं मागच ठरलं होतं की जरी या ठिकाणी या इलेक्शनला सामोरं जायचं असलं, पाठिंबा त्याचा निर्णय झाला न झाला तर या ठिकाणी लढाईची पाळी आली तर आपल्याला ह्या लोकसभा मतदारसंघामधून आपल्याला हा ठाकरे गटाकडे आहे, या माध्यमातून मी असेल, डॉक्टर मिणचेकर साहेब असतील, उल्हास दादा असतील, त्या सगळ्यांना आम्हाला निरोप आला होता की आपण इलेक्शन लढायची झाली तर आपण सगळ्यांनी ताकदीनं लढायची तयारी करा. आणि उमेदवारीच्या बाबतीमध्ये या ठिकाणी वरच्या लेवलला बसून या ठिकाणी काँग्रेस पक्ष, पवार गट आणि आमची शिवसेना यांच्या माध्यमातून उमेदवार ठरवलं जाईल. त्या उमेदवाराच्या पाठीशी ठामपणे सगळ्यांनी उभं राहावं अशा मला त्यांनी या ठिकाणी सूचना दिली होती.
खरं तर तुम्हाला जाहीर झालेला आहे, कशा पद्धतीने पाहताय?
सगळ्यात पहिल्यांदा मी महाआघाडीचे तिन्ही प्रमुख पक्ष, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, पवार गटांचा आणि काँग्रेस पक्ष या तिन्ही पक्षाच्या सर्व प्रमुखांना, आमचे आदरणीय उद्धव ठाकरे साहेब असतील, बाकीचे सगळे प्रमुख असतील, या सगळ्यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी या ठिकाणी मला ह्या इलेक्शनला ही मोठी संधी उपलब्ध करून दिली. आणि त्यांना मी एवढंच सांगेन या माध्यमातून की त्यांनी आमच्यावर विश्वास टाकलेला आहे, त्या विश्वासाला मी 100% पात्र राहीन आणि ह्या सगळ्या घटक पक्षांच्या, सर्व मित्रपक्षांच्या सामुदायिक प्रयत्नाच्या माध्यमातून आम्ही चांगल्या प्रकारे इलेक्शनला सामोरे जाऊ आणि आम्हाला चांगला निकाल लागण्याची अपेक्षा आहे.
बाळासाहेब ठाकरे पक्ष आहे, त्यानंतर वंचित बहुजन आघाडी, महायुती आणि स्वाभिमानीचे राजू शेट्टी अशी चौरंगी लढत होणार आहे. त्याचा फायदा नेमका कोणाला होईल असं वाटतं?
आता तिरंगी चौरंगी म्हणण्याच्या ठिकाणी आमची भूमिका, आमची महाविकास आघाडी ही एक संघ आहे. आमच्या पक्षाचे प्रमुख आणि आदरणीय उद्धव साहेबांना या ठिकाणी प्रचंड आज या सर्वसामान्य लोकांमुळे मोठी सहानुभूती आहे. पवार साहेबांना या ठिकाणी मोठी या ठिकाणी सहानुभूती आहे, काँग्रेस पक्षाला सहानुभूती आहे. आणि या माध्यमातून आमची नेटवर्क चांगली आहे, आमचा समन्वय चांगला आहे. त्यामुळे जरी तिरंगी चौरंगी पंचरंगी असली, छोटी ही लोकशाही आहे, प्रत्येकाला उभारण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. आणि त्या माध्यमातून या ठिकाणी मला असं वाटतं की आमची भूमिका स्पष्ट आहे की या जनतेसमोर जात असताना मला कोणत्याही ठिकाणी अडचण वाटत नाही. आणि जरी दुरंगी तिरंगी किंवा चौरंगी पंचरंगी झाली तरी मला त्या ठिकाणी आमचा मतदार कुठे या ठिकाणी विभागला जाणार नाही. आणि त्या माध्यमातून आज शिवसेनेमध्ये सुद्धा एक मोठा या ठिकाणी उत्साह आपल्याला बघायला मिळतोय, कारण एका निष्ठावंत सैनिकाला, शिवसैनिकाला या ठिकाणी आज लोकसभेची उमेदवारी मिळालेली आहे. आणि त्या माध्यमातून ज्या काही घडामोडी गेल्या 2 वर्षात घडल्या त्यामुळे शिवसैनिकांनी मोठी संधी आलेली आहे की खरी शिवसेना ही उद्धव ठाकरे साहेबांचीच आहे हे दाखवण्याची एक मोठी संधी या ठिकाणी शिवसैनिकांना आयती चालून आलेली आहे. आणि ती संधी ही लोक अजिबात दवडणार नाहीत.